नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी राजेशदुबे. जवळपास एक वर्षापासून आपण ज्ञानराधा मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह सोसायटी या संदर्भातून सतत आढावे घेत चालू आहेत. म्हणजे सुरुवातीला ज्या पद्धतीचा रोख होता बोलण्याचा माझ्या आणि सामाजिक परिस्थितीला जोडण्याचा, तो होता की सर्वसामान्य ठेवीदार आणि ज्ञानराधा मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह सोसायटीचे सर्वेसर्वा सुरेश कुटे यांच्यामध्ये कुठेतरी समन्वय निर्माण व्हावा आणि ज्या पद्धतीनं लोकांनी जो गुंतवलेला पैसा आहे त्या त्या चांगल्या आणि व्यवस्थितपणे त्यांना त्यांच्या पद्धतीने परतावा मिळावा. परंतु ज्या पद्धतीने दिवस हे कुठे घालत गेली आणि कुठेंनी आपल्या पद्धतीने एंटरटेनमेंट करत सर्वसामान्य माणसाला, आम्हालाच नाही तर सर्वसामान्य माणसालाही एंटरटेनमेंट केलं. शिष्टमंडळाची निर्मिती झाली, शिष्टमंडळाच्या माध्यमातून समेट घालण्याचा प्रयत्न करण्यात आला, त्याच्यात ही 21 तारीख देण्यात आली. 21 तारीख देऊन सुद्धा त्याच्यानंतर त्यांचा जो विषय होता तो तडीस लागलाच नाही. तर शेवटी अपपर्याय आहे ना, सर्वसामान्य माणसांनी केस हा विषय हातात घेतला. केसेस हे सुरू झाल्यानंतरही कुटेंचं म्हणणं हे आजही थांबलेलं नाहीये. आजही कुटे ज्या कोणी त्याला ठेवीदार, जे कोणी ठेवीदार त्यांना भेटतात त्यांना एकच शब्द वापरतायत की आपलं काम झालंय. येस, आपलं काम झालंय. काय झालंय? अहो, हाताच्या बाहेर परिस्थिती जाऊन तुम्ही जवळपास 2 महिने हे पोलीस कस्टडीमध्ये घालवलेत आणि या पोलीस कस्टडीमध्ये घालून सुद्धा तुमच्या हाताला तुमच्या इंटरनॅशनल फंडच्या संदर्भात आजही एकही कागद तुमच्या हातात नाही. तुम्ही म्हणला होतात की 750 बीजी माझ्या कम्प्लिटेड आहेत, त्याच्यातल्या 500 बीजी ह्या कम्प्लिटेड झालेल्या आहेत आणि 250 बीजी ह्या अनपेंडिंग आहेत. त्या 250 म्हणजे एकूण 750 बीजी हा विषयही तसाच अनुत्तरित आहे. आणि जेव्हा या ठेवीदारांच्या माध्यमातून जेव्हा संवाद घालून ठेवीदारांच्या माध्यमातून जेव्हा या गोष्टीची उकल करायला सुरुवात केली तर या उकलीमध्ये एकच विषय समोर येतोय की कुटेंची मार्केटिंग पॉलिसी. कुटेंनी प्रत्येक ठिकाणी आपले तंत्र वापरून, आपली कर्मचारी वापरून, आपली यंत्रणा वापरून लोकांच्या खिशात येणारा पैसा हा आपल्या खिशात पाडण्याचा प्रयत्न केला आहे. कदाचित त्यांच्या शाखा व्यवस्थापक, त्यांचे मार्केटिंग ऑफिसर यांना कमिशन देऊन या लोकांच्या मागं त्यांनी पूर्णपणे भोंगे लावलेले होते.
ज्या पद्धतीने एखाद्याचं जमीन विक्री झाली, एखाद्याचं पेन्शनचे पैसे आले, एखाद्याची मोठा व्यवहार झाला, एखाद्याच्या कुठून तरी मिळालेला एखादा चांगला मोबदला आला, तर या सगळ्या गोष्टीवर कुटीची यंत्रणा ही डोळे ठेवून होती आणि आपल्या पद्धतीनं, आपल्या स्वागतानं, आपले फंडे वापरून त्यांनी त्या लोकांना गळ घातले आणि त्यांच्या गळामध्ये त्यांना उतरवलंही. जेव्हा या परिस्थितीला जेव्हा या पद्धतीचे फंडे यांनी वापरत गेले तर त्यावेळेस त्यांच्या या फंड्यांमध्ये मार्केटिंग पॉलिसी म्हणजे ज्या पद्धतीनं नवीन नवीन कंपन्यांचा आता नवीन नवीन यंत्रणा सुरू झाली, जसं वर्तमानपत्र हे आता आपल्या वाचक वर्ग वाढवण्यासाठी नवी योजना ठेवतात, त्या पद्धतीने यांनी जवळपास सत्कार योजना ठेवण्यात आली होती. म्हणजे जे मोठे दुकानदार आहेत, ज्यांचा व्यवहार चांगला आहे, ज्यांच्या माध्यमातून आपल्याला चांगल्या पद्धतीने पहिल्यांदा आरडीचं खातं उघडायला भाग पाडायचं, आरडीच्या खात्यांमध्ये जर पैसे व्यवस्थित येत असतील मग त्यांच्याशी विचारपूस करायची, विचारपूस करत असताना त्यांच्या व्यवहाराबद्दल जाणून घ्यायचं आणि व्यवहार जेव्हा लक्षात आले की आता कुठेतरी आणि सहज अनायास माणूस हा आर्थिक विषय असला की आर्थिक विषयाच्या संदर्भातील लोकांशी चर्चा करतोच, त्या आर्थिक चर्चेचा फायदा या कुटेंच्या कर्मचाऱ्यांनी घेतला आणि त्याच्यातले बरेच कर्मचारी म्हणजे आज जे मॅनेजर आणि पासिंग ऑफिसर किंवा मार्केटिंग ऑफिसर आज जे गोत्यात आलेले आहेत ना, ह्याला हेच कारणीभूत आहेत. यांनी स्वतःच्या वादीसाठी लोकांचे हल्या मारले आणि लोकांची आहे ती संपत्ती आपल्या सर्वे सर्वांच्या घशात घालण्याचा प्रयत्न केला. यातून निष्पन्न काय झालं तर बदनापूरमध्ये या गोष्टीची जर सहनिशा केली तर बदनापूरमध्ये 6 महिन्या अगोदर म्हणजे हे घोटाळे होण्याच्या 6 महिन्या अगोदर तिथं शाखा स्थापन करण्यात आली होती. चाळक नावाचे सदग्रस्त तिथं शाखा व्यवस्थापक म्हणून नियुक्त करण्यात आले होते. या चाळकांचा जर थोडासा मी यांच्या ठेवीदारांकडून थोडासा इतिहास काढला तर लवरी येथील रहिवासी हे चाळक त्या ठिकाणी प्रत्येक दुकानदारापर्यंत पोहोचले, प्रत्येक लोकांशी संबंध स्थापित केले, कुणाला सत्कार केले, कुणाला चहाला बोलवलं, कुणाला गिफ्ट दिले, कुणाला घड्याळी दिल्या, कुणाला पेन डायऱ्या दिल्या आणि या पद्धतीनं मार्केटमधला विश्वास गोळा केला. आणि या बदनापूरमधली जी शाखा होती ना, या शाखेचा 6 महिन्यात 6 कोटीचा व्यवहार यांनी उभा केला आणि त्यानंतर त्या शाखेला कुलूप लागण्यात आलं. जेव्हा 6 महिन्यामध्ये 6 कोटीचा व्यवहार उभा केला जातो आणि 6 कोटी रुपये उभे करून आपला जो अवडंबर आहे, आपलं तिरुमला ऑइल ग्रुपचा डोलारा आहे ते दाखवून सर्वसामान्य माणसाला गंडवलं जातं ना, तेव्हा त्या लोकांची जी परिस्थिती झाली ना, त्या परिस्थितीला आजही हे चाळक कशा पद्धतीने जबाबदार आहेत हे नेहमीच तिथले ठेवीदार ओरडतायत त्यांच्या नावाने.
जेव्हा या बँकेची ओरड सुरू झाली तेव्हा या ठेवीदारांनी चाळकांशी संपर्क साधला आणि चाळकांना विचारण्याचा प्रयत्न केला की चाळक साहेब, हे खरं आहे का? नाही नाही हो साहेब, मी स्वतः या गोष्टीचं, आम्हाला या गोष्टी आमच्या विरोधकांनी उठवलेल्या आहेत, आम्हाला हातघाईस आमचा व्यवहार खूप मोठा आहे, अशा थापाड्या देऊन या चालकांनी त्या कस्टमरांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. असे कितीतरी चाळक या 56 शाखेंमध्ये तयार होते. या 56 शाखेमधल्या व्यवहाराच्या पद्धतीनं यांनी आपल्या आपल्या पद्धतीनं या ठेवीदारांना गंडवलंय. तर दुसरा संदर्भ मी तुम्हाला सांगितला होता, माझे मित्र चंद्रकांत सरवदे जे बीडचे रहिवासी आहेत, आता सध्या पुण्याला वास्तव्य करतात, त्यांची तर अक्षरशः FD जी ठेव होती तिचं मुदतीचा दिवस आला होता आणि ते मुदतीच्या दिवसामध्ये जाऊन त्यांनी ते परतावा घेण्यासाठी स्लिप सुद्धा भरली होती. पण गजानन घोडके आणि उमाटे या दोन लोकांनी त्यांना जबरदस्ती करून त्यांना या त्यांच्या खात्यातले पैसे त्यांना विड्रॉल करू दिलेले नाही. मग अशा पद्धतीनं जेव्हा या ज्ञानराधाचा चक्रव्यूह सर्वसामान्य माणसाच्या भोवती विरघळत होता तेव्हा प्रशासनाला या गोष्टीची काही विचारणा करण्याची इच्छा झाली नाही किंवा हा ठेवीदार कधी या प्रशासनाच्या दारी सुद्धा गेला नाही. मग अशा पद्धतीचा जर जो षडयंत्र आहे, अशा पद्धतीची मोनोपल्ली जर यूज करून जर आज या संस्था जर या बाजारपेठेत वागत असतील तर सर्वसामान्य माणसांनी या गोष्टीची कोणावर विश्वास ठेवावा, याची खातरजमा कशी करायची? अहो, काही काही बँकेमध्ये तर असे अनुभव आहेत की ज्या ठेवीदारांनी ठेवी दिल्यानंतर 2 महिन्यात जर त्याला जायला 2 दिवस किंवा 4 दिवस उशीर झाला की त्या बँकेचे सॉफ्टवेअर हे ऑटोमॅटिक त्या ठेवीला पुढच्या डेटसाठी त्याची मुदत वाढवतात, त्याची मुदत वाढवते, तिचे रिव्हेन्युएशन ऑटोमॅटिक होतं. मग अशा पद्धतीच्या मोनोपल्ल्या यूज करून सर्वसामान्य माणसाला जे गंडवलं जातं ना, तर त्याच्यावर शासनाचा आता बडगा बसला पाहिजे. जोपर्यंत त्या ठेवीदाराची स्वीकृती मिळणार नाही या पैशाच्या संदर्भातून किंवा ही डिपॉझिट वाढवण्यासाठी जोपर्यंत ते स्वतःहून प्रवृत्त सांगणार नाहीत तोपर्यंत असे फंडे आता या बँकेंनी बंद करावे. यालाच म्हणतात ना स्वतःच्या वादीसाठी लोकांचे हले मारणं. आणि याच मोनोपल्लीचा फायदा आज बाजारपेठेमध्ये प्रत्येक बँक घेते. कॉपरेटिव्ह बँकेच्या संदर्भात आजही तुम्ही जर कुठं याचा अनुभव खूप जणांना आला असेल.
का लोकांचे पैसे म्हणजे तुम्हाला वापरण्यासाठी खिरापत आहेत का? लोकांनी लोकांच्या अडचणीसाठी पैसे ठेवलेले असतील, जेव्हा लोक विड्रॉल करायला येतात तेव्हा त्यांच्या हसतमुखाने त्यांचे पैसे द्यायला पाहिजेत. ती काही दिवसाची ठेव आहे तुमच्याकडे, परंतु ते स्वतःची जहागिरी समजून जर तुम्ही स्वतःच्या पद्धतीने जर त्याला वापरण्याचा प्रयत्न करत असाल आणि त्यांना विविध कारणं सांगून त्यांच्यावर त्यांची जी मनीषा किंवा त्यांची जी इच्छा आहे त्याच्या विरुद्ध तुम्ही त्यांना निर्णय घ्यायला भाग पाडत असाल तर 100% हा खूप मोठा गुन्हा आहे आणि या गुन्ह्याला सर्वसामान्य लोकांनी ओळखलं पाहिजे. अशा पद्धतीच्या पद्धती वापरून ज्ञानराधाने जे आज लोकांना जवळपास 1700-1800 कोटी रुपयाचा जो गंडा घातलाय ना, त्या गंड्याला हेच जबाबदार आहेत. आज सामाजिक परिस्थितीमध्ये जरी अशा पद्धतीने वागणूक तुमच्याशी मिळत असेल ना, तर या वागणुकीच्या विरोधात हा सर्वसामान्य माणूसच आवाज उठवू शकतो आणि तुम्ही जर आवाज नाही उठवला तर या गोष्टीचा विचार कोणीही करणार नाही. त्यामुळं जी अद्दल घडली, जी अक्कल मिळाली ना, ती अक्कल अकलेपुरती ठेवा आणि ह्याच्या पुढं तरी किमान अशा पद्धतीचे वर्तन करणाऱ्या संस्थेशी तुम्ही व्यवहार करू नका, एवढीच हात जोडून विनंती करतो. नमस्कार.